महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जा पंपाची योजना आणल्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल केले, परंतु यातील केवळ एकोणीस टक्के शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप मिळाले असून यापैकी एक्क्याऐंशी टक्के शेतकरी या सुविधेपासून वंचित आहेत आणि त्यामुळे या शेतकऱ्यांना लवकरात लवकर सौर ऊर्जा पंप देण्यात यावा अशी मागणी करत क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. या संदर्भामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनामध्ये शेतकऱ्यांना तीस दिवसाच्या आत सौर ऊर्जा पंप देण्यात यावेत, पैसे भरल्यानंतर या सुविधा मंजूर करण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
इकडे मागील महिन्याभरापासून जिल्हाभरातील शेतकऱ्यांच्या तक्रारी येत होत्या की महावितरणला सौर कृषी पंपासाठी पैसे भरून देखील सौर कृषी पंप अद्याप मिळालेले नाहीत व तिकडून हेल्पलाईनला कोणी रिस्पॉन्ससुद्धा देत नाही. या ठिकाणी आला तर अधिकारीसुद्धा कोणी भेटायला तयार नाही. त्यामुळे वेळोवेळी निवेदनं देऊन अर्ज करून या ठिकाणी कुठलाही सकारात्मक असा तोडगा निघत नव्हता. म्हणून आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं या ठिकाणी भंजन आंदोलनाचा पवित्रा घेतल्याच्या नंतर या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आल्याच्या नंतर कळालं की जी जिल्हा नियोजन समितीची बैठक आणि आपले अधीक्षक अभियंता त्या तिकडे गेलेले आहेत. परंतु आम्ही आमच्या भजन आंदोलनावर ठाम होतो. परंतु या ठिकाणी कोतवाली पोलिसांच्या मध्यस्थीने आम्हाला चार वाजता मिटिंगचा वेळ दिलेला आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आताचं भजन आंदोलन तात्पुरतं थांबून चार वाजता साहेबासोबत मिटिंग घेऊन उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यावरती चर्चा करून त्या नक्की सोडवायचे प्रयत्न करू असं आमचं मत आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.